नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी. सरकारने केली पेन्शनमध्ये वाढ. आता महिन्याला मिळणार तब्बल इतकी पेन्शन. जाणून घ्या किती मिळणार या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व पेन्शनधारक मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारत सरकारने पेन्शनधारकांसाठी एक सकारात्मक निर्णय घेतला असून याचा थेट फायदा लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना होणार आहे. दोन हजार पंचवीस पासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना किमान पेन्शन रक्कम वाढवणार आहे. या निर्णयानुसार पेन्शनमध्ये दोन हजार रुपयांची थेट वाढ करण्यात येणार आहे. यामुळे पेन्शनधारकांचे मासिक उत्पन्न वाढेल आणि त्यांच्या आर्थिक अडचणी काही प्रमाणात कमी होतील. महागाई वाढत असलेल्या काळात ही वाढ निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारी ठरेल. विशेषतः मध्यमवर्गीय आणि गरजू पेन्शनधारकांना याचा मोठा आधार मिळणार आहे. सरकारचा हा निर्णय सामाजिक हिताच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. किमान पेन्शन रक्कम वाढवण्याचा सरकारचा निर्णय. मित्रांनो, सरकारने निवृत्त व्यक्तींसाठी दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या अंतर्गत तीन हजार रुपयांची किमान पेन्शन रक्कम वाढवून ती थेट पाच हजार रुपये करण्यात आली आहे. वाढती महागाई, औषधोपचाराचा खर्च आणि दैनंदिन गरजा लक्षात घेता ही सुधारणा आवश्यक होती. यामुळे पेन्शनधारकांना थोडा आर्थिक आधार मिळेल आणि त्यांचे जीवन अधिक सुसह्य होईल. वृद्धांना रोजच्या खर्चात मदत होणार असून त्यांचे आरोग्य देखील नीट राखता येईल. सरकारच्या या निर्णयामुळे अनेक ज्येष्ठ नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. ही सुधारणा त्यांच्या जीवनात थोडा सकारात्मक बदल घडवून आणेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.